सर्वसामान्यापासून ते धनधनकापर्यंत गुंतवणुकीचे एक साधन म्हणून सोन्या चांदीच्या दागिन्याकडे पाहिलं जातं. तसेच लग्न कार्यात सोन्या चांदीच्या दागिन्यांना एक विशेष महत्व असतं. या सोन्या चांदीच्या दागिन्याचे दर जे आहेत ते गेल्या काही महिन्यापूर्वी गगनाला भिडलेले आपल्याला पाहायला मिळाले. मात्र गेल्या 4 दिवसापासून काहीसे दर उतरलेले आहेत. सर्वसामान्य नागरिकांमधून याचं समाधान व्यक्त होत आहे. या पार्श्वभूमीवर आपल्यासोबत बोलण्यासाठी कोल्हापूर जिल्हा सराफ संघाचे अध्यक्ष भरत ओसवाल सर आहेत. काय सांगाल, आता हे दर उतरलेले आहेत, काही दिवसापूर्वी हे दर गगनाला भिडले होते.
कसं असतंय की माझ्या ह्या पूर्ण तुम्ही जर 10-15 वर्षामध्ये जर बघितलं तो सोन्याचा दर ह्या वर्षी जितक्या प्रचंड वेगानं वाढला तेवढा असा कधीच वाढला नाही. तर जवळजवळ 78-75 हजार सोन्याचा रेट हा 92-93 हजार रुपयाच्या आसपास गेला. कसं असतं की कधी सुद्धा पण इतकी प्रचंड वाढ झाली ना तर थोडी त्याची पाठीमागे रिॲक्शन येणारच. ह्याच्यावर कसं असतं की सोन्याचा दर हा काय भारताच्या बाजारपेठेवर अवलंबून नसतो. जगात काय घडामोडी होतात, जागतिक बाजारपेठेच्या कनेक्टेड सोन्याचा दर हा ठरला जात असतो. त्यामध्ये काय असतंय मग समजा देशादेशामध्ये युद्धाचं हे असतं, समजा रशिया आणि युक्रेनचं युद्ध आहे, गाझाचं परवाचं हे झालं आणि कुठले तरी युद्धाचे असे काही परिणाम होतात त्याचे होते. शेअर मार्केट खूप कमी आलं, शेअर मार्केटचं पण त्याच्यावर त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं काय घडलं असेल की हे कमी व्हायच्या पाठीमागं, कारण ज्यावेळी 92-93 हजार रेट झाला त्यावेळी सगळं अर्थशास्त्री असं म्हणत होते की सोन्याचा दर हा $3500 प्रति अंश जाऊ शकतो. जर 3500 गेला तर 95-97 हजारच्या आसपास गेला असता. मात्र अमेरिकेनं ज्यावेळी ट्रम्पने यांनी जे नवीन टेरिफ चालू केलं आणि प्रत्येक जगातल्या प्रत्येक देशावर त्यांनी जे इम्पोर्ट तिथं जे होतं, जे काही इथून आपल्या इथून आपण एक्सपोर्ट करतो त्याच्यावर त्यांनी जे टॅक्सेशन लावले त्यात प्रचंड वाढ केली त्यांनी. तर ह्याचा मोठा परिणाम ह्या परवाच्या घडामोडीवर झाला. आणि असे काही प्रॉब्लेम किंवा असे काहीतरी नवनवीन कायदे ज्यावेळी होतात त्यावेळी थोडी अस्थिरता निर्माण होते. मग प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीनं अर्थशास्त्री त्याचे अवलोकन करतात. आणि मात्र जो आता कमी आलेला रेट आहे तर सोन्यामध्ये जवळजवळ 4,000 रुपये कमी झालेत, चांदीमध्ये जवळजवळ 12-13 हजार रुपये पर किलो कमी झालेले आहेत. तर ही ज्या पद्धतीनं कमी व्हायला वाटत होतं की येणार एकदा थोडं तरी बॅक यायला पाहिजे, तो आता त्याचा रेट आलेला आहे आणि त्या हिशोबानं खरेदी करायला आता काहीच हरकत नाही. मात्र अशा काही बातम्या आता डिजिटलवर आपण ऐकतो की सोनं 60,000 रुपये होणार, 55,000 होणार. तर मला तरी असं वाटत नाही की एवढा मोठा फरक त्याच्यामध्ये पडू शकतो. कारण असं होतं, माणसासनी सोनं घ्यायचंय, उद्या काहीतरी फंक्शनसाठी घ्यायचंय आणि ते त्याच्यासाठी थांबतात की मला 60,000 होणार आहे, मग ते 85 झालं तरी घेऊ शकत नाहीत, 88 झालं तरी घेऊ शकत नाहीत आणि नंतर मग परत एकदा काय वाढ व्हायला सुरुवात झाली तर तो वाढवू शकतोय. तर याच्यात आपल्याला एक सद्विवेक बुद्धीनं काय करायला पाहिजे, भले तुम्हाला गुंतवणूक करायची आहे, लॉंग टाइम गुंतवणूक करायची आहे का आता मला घ्यायचंय, तर ह्याच्यात आपल्याला थोडं थोडं प्रत्येकाने त्याच्यामध्ये घेत राहावं, कारण वाढायची शक्यता ही 70-75% आहे आणि कमी व्हायची शक्यता ही 20-25% आहे. ह्याच्यामध्ये आपण सुवर्णमध्ये काढून हा एक आहे, आपल्याला ह्याच्यात तेजीमंदी करून काहीतरी सट्टा करायचा आहे का लई मोठे कर्ज काढून पैसे आणून त्यात सोन्यात गुंतवून किंवा काहीतरी विकायचं आणि घ्यायचं, असे कुठलेही व्यवहार ह्याच्यामध्ये करू नये. तुम्हाला स्वतःसाठी काही त्याचा वापर करायचा असेल तर थोडं थोडं सोनं, आता समजा उद्याच्या ह्याच्यात अक्षय तृतीया येते, अक्षय तृतीयाच्या ह्याच्यात थोडी वाट बघावी, त्याचं बुकिंग करावं आणि सोनं खरेदी करत राहिलं तर आजच्या पाठीमागचा 25-30 वर्षाचा इतिहास बघितला तर प्रत्येक वर्षी 10 ते 12% आसपास सोन्यामध्ये एप्रिशिएशन झालेलं आहे. कुठंतरी बॅक आलं तर परत ते वाढतं हे तर नक्कीच आहे. त्यामुळे आपण लॉंग टाइम इन्व्हेस्टमेंट असेल तर सोन्यासारखा मला तरी असं वाटतं की कुठलाही चांगला पर्याय नाही.
आतापर्यंत दर कितीपर्यंत गेले होते आणि आता किती, म्हणजे सोन्याचे असतील किंवा चांदीचे असतील, आता किती?
म्हणजे कुठल्या ह्याच्यासाठी, कुठल्या ह्या एका वर्षाच्या ह्याच्यामध्ये सांगता तर सोन्याचा दर हा 70,000च्या आसपास होता मागच्या ह्याच्यामध्ये, तो जवळजवळ आता 92-93 हजारपर्यंत गेला, म्हणजे 30 ते 35% वाढ झालेली आहे.
हा, आतापर्यंत दर
म्हणजे ह्या प्रत्येक पाठीमागच्या ह्याच्यात सगळं बघितलं तर सगळ्यात हायेस्ट ह्या वर्षीची वाढ झालेली होती, त्यामुळे हा थोडा बॅक आलेला आहे. मात्र लॉंग टाइम जर बघायला गेला तर सोन्याचा दर वाढेलच अशी चिन्ह आता तरी सध्या बाजारात दिसतात.
शेवटचा 94 पर्यंत गेला, आता तो 4000 न
94 पर्यंत गेलेला, 4,000 कमी झालाय. आज विथ GST 90,000च्या आसपास पडतो तो.
चांदी,
चांदी जवळजवळ 90,000च्या आसपास आहे, तो वाढून 1,03,000 रुपये किलोपर्यंत झालेला होता, 13-14 हजार रुपये त्याच्यात पण आता कमी झालेले आहे.
याची आणखीन काही कारण असू शकतात? जागतिक मंदाई आहेत आणखी?
नाही, कारण मी सांगितले की नाही की अशी एक दोन कारणावर नसतं. युद्धाचं आहे, आर्थिक घडामोडी ज्या घडतात, की आता अमेरिकेनं ज्या पद्धतीनं वेगवेगळे सगळे टेरिफ प्रत्येक देशाला लावलेले आहेत, त्याचबरोबर शेअर्स मार्केटमध्ये मंदी आलेली आहे. ज्यावेळी शेअर्स मार्केट कुठेतरी असं डबा होतो तरी लोक घाबरतात आणि पैसे इन्व्हेस्टमेंट कुठं करावी, तर त्याचा पण परिणाम असतो. तर अशा 1, 3, 4 सगळ्या ह्या विषयावर चर्चा होऊन सोन्याच्या रेटवर त्याचा परिणाम होत असतो.
आता काही तज्ञांनी 60-56 हजारपर्यंत येणार म्हटलेलं आहे. मात्र आपण बघितलं तर सोन्या चांदीचे दर वाढताना जास्त दिसतात, मात्र कमी होताना थोडक्यात कमी होतात.
नाही, मी तेच सांगतो तुम्हाला की जर पाठीमागे तुम्ही 10 वर्षाचं पण बघितलं ना, तर ज्यावेळी सोन्याचा दर, उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो की ज्यावेळी कोरोनाचं पॅन्डेमिक आलं त्यावेळी प्रति अंश रेट सोन्याचा कमी झालेला होता, कारण मार्केट सगळं स्थिर झालं होतं. आणि त्याच्यानंतर जर प्रत्येक थोडं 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 वाढत गेलं, मग ते रशियाचं युक्रेनचं युद्धाचं झालं, त्यानंतर परत वेगवेगळ्या याच्या आर्थिक प्रत्येक देशाच्या घडामोडी निर्माण झाल्या. अच्छा, तुम्हाला दुसरं सांगायला हरकत नाही, चायना म्हणा, भारत म्हणा, यांनी ह्या वर्षी 2024 मध्ये वगैरे सोनं गुंतवणूक रिझर्व्ह बँकेनं सोनं पण परचेस केलेलं आहे. तरी कसं असतं की जगात ज्या घडामोडी होतात त्याच्या याच्यावर सोन्याचा रेट अवलंबून असतो. त्यामुळं कुणी एखादा माझा सण आला म्हणून भारतात आले म्हणून सोनं वाढलं असं आता काही होऊ शकत नाही. जगात कुठल्या घडामोडी होतील त्याला MCX market पण आहे, सट्टा मार्केट म्हणतात त्याला. MCX वर पण लोक फिजिकल डिलिव्हरी घेत नाहीत आणि तेजी मंदी करतात, त्याचाही इफेक्ट याच्यावर होऊ शकतो. तर अशी एक 5-6 प्रमुख कारणं आहेत की ज्याच्यावर सोन्याचा दर खालीवर होऊ शकतो.
धन्यवाद सर, NavaRashtra बोलल्याबद्दल. तर आपण बघितलं की सोन्या चांदीचे दर कमी होण्याची कारणं भरत ओसवाल सरांनी सांगितलेले आहेत आणि ही बातमी जी आहे ती सर्वसामान्य नागरिकांसाठी किंवा सर्वसामान्य कुटुंबासाठी चांगली आहे. आता 4000च्या आसपास सोन्या चांदीचे दर कमी आलेले आहेत, मात्र हे दर आणखीन कमी होतील याबद्दल शक्यता वर्तवली असली तरी हे शक्यता कमी असल्याचे त्यांनी सांगितलेलं आहे. श्रीकांत पाटील, NavaRashtra, कोल्हापूर.